मॅथ्स.
हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Bagul Sir. मी Bagul Sir तुमचं स्वागत करतो आणि आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे महत्त्वाच्या घोषणा आणि योजना, ज्या की आपल्याला प्रत्येक परीक्षेत एक तरी क्वेश्चन विचारलेलाच असतो. 100% असं मला वाटतं की हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच फायद्याचा असेल. तर मित्रांनो, सुरू करूया पहिला क्वेश्चन. जसे की तुम्हाला दिसतं इकडं महत्त्वाच्या घोषणा आणि योजना, परीक्षेला हे प्रश्न येतातच, महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त. ओके, तर इथे बघा ऑगस्ट घोषणा सर्वांना दिसते. इथं ऑगस्ट घोषणा कधी झाली? 1940मध्ये. क्रिप्स योजना ही कधी झाली? 1942मध्ये. राजाजी योजना ही झाली जुलै 1944मध्ये. सर्वांनी लक्षात ठेवायची, ऑगस्ट घोषणा 1940मध्ये, क्रिप्स योजना 1942मध्ये, राजाजी घोषणा जुलै 1944मध्ये. गांधी जिन्ना बोलणी ही झाली 9 ते 27 सप्टेंबर 1944मध्ये. देसाई लियाकत अली योजना 1945मध्ये. वेव्हेल योजना 14 जून 1945मध्ये. शिमला परिषद 25 जून ते 14 जुलै 1945मध्ये झाली. कॅबिनेट त्रिमंत्री मिशन जसे की तुम्ही बघू शकता 16 मे 1946. ॲटली घोषणा 20 फेब्रुवारी 1947. माउंटबॅटन योजना कधी सुरू झाली? ही झाली 3 जून 1947. भारतीय स्वातंत्र्याचा कायदा 18 जुलै 1947. तर मित्रांनो, यात सर्वात इम्पॉर्टंट क्वेश्चन कुठले आहेत? भारतीय स्वातंत्र्याचा कायदा, माउंटबॅटन योजना, कॅबिनेट त्रिमंत्री मिशन योजना, नंतर क्रिप्स योजना आणि ऑगस्ट योजना. ह्या खूप महत्त्वाच्या घोषणा आणि योजना आहेत. एवढंच तुम्ही लक्षात ठेवा. कसा वाटला व्हिडिओ जरूर मला कळवा. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला.